नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पफ स्लीव्जचं संपूर्ण शिलाई दाखवणार आहे. तर अगदी सविस्तर माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी तुम्ही जर नवीन शिकत असाल तरी देखील तुम्हाला हे मी जे पफ स्लीव्ज दाखवत आहे ते तुम्हाला कळेल. अगदी तुम्ही नव्याने कधीही तुम्ही पफ स्लीव्ज फक्त सिम्पल स्लीव्ज शिवलेली असेल आणि अजूनपर्यंत कधीही पफ स्लीव्ज शिवलेली नसेल तर तुम्हाला नक्की ही स्लीव्ज जमेल. ठीक आहे. त्यासाठी आता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची जेवढी काय बाहीची उंची, लांबी, रुंदी असेल तेवढी घ्यायचं, त्याचं बाहीचं कटिंग करून घ्यायचं. ठीक आहे. तर बाहीचं कटिंगचे व्हिडिओही मी अपलोड केलेले आहे. हवे असल्यास तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पुन्हा परत पेपर कटिंग दाखवेन तुम्हाला बाहीचा. ठीक आहे. तर बाहीची उंची पूर्ण ते बाही पूर्ण कट करून घ्यायची पेपरवरती. त्यानंतर हे बघा खालच्या, आता मी हा ना आपली जी पूर्ण बाही असते तिचे डबल कपडा घेतलेला आहे. ठीक आहे. आता हा डबल कपडा आहे आणि खालच्या बाजूने जिथे ओपन बाजू आहे ना तिथे मी 4-4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. दोन्ही बाजूने मी 4 इंचावरती मार्किंग केलं. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे. आता इकडनं पण 2 कट करून घ्यायचे, कट देऊन घ्यायचा आणि तिकडनंही कट देऊन घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. आणि डबल कपडा घ्यायचा आहे, आपली जेवढी बाही आहे पूर्ण बाही, ठीक आहे, तर त्याचा डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला, हे लक्षात घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी ते कट देऊन घेतले आणि हे बघा ओपन करून घेतली बाही. ठीक आहे. तर आता आपल्याला परत काय करायचं आहे, बंद करून घ्यायची आहे बाही परत आणि मध्यावरती आपल्याला नॉच देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. हे बघा कट देऊन घ्यायचा आहे मध्यावरती. ठीक आहे. म्हणजे आपल्याला जिथे शोल्डर आहे ते आपल्याला कळेल आणि आपल्याला पफ जे बनवायचे आहे त्याच्यासाठी आपल्याला सोपं पडेल त्यामुळे. ठीक आहे. त्यानंतर आता हे बघा ओपन करून घ्यायचा आहे आपल्याला हा कपडा डबल जो घेतलेला होता तो. आणि हे बघा, तर आपण जर असं सिंगल ठेवला असतं तर यावरती 2 बाह्या बसल्या असत्या, परंतु डबल घेतलेला आहे कारण आपल्याला इथे पफ बनवायचे आहे त्यासाठी. ठीक आहे. तर आता इथे हे बघा पफ बनवण्यासाठी काय करायचं आहे, जिथे आपण कट दिलेला आहे, हे बघा कट, इथे कट दिलेला आहे, तिथून आपल्याला अशा प्रकारे हे बघा आता मी या हाताने ह्या बाजूने, ह्या हाताने ह्या बाजूने अशा प्रकारे उचलायचा पूर्ण 2 चिमटीमध्ये. ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई करायची, हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही इथं टाचन पिननी ह्या पूर्ण प्लेट अशा देऊन ते टाचन पिन लावून त्यानंतर शिलाई केली तरीही चालू शकतं. ठीक आहे. तर अशा प्रकारे जमत असेल तर अशा प्रकारेही करू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला प्लेट घ्यायच्या आहे. तर हे बघा आता इथे आपला जो शोल्डरला आपण कट देऊन घेतला होता तो आलेला आहे. तर बघा तिथपर्यंत एक मी प्लेट दिली. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला त्याच्या अपोजिट घ्यायचं आहे. आता आपण त्या ज्या अगोदर प्लेट दिल्या आहे त्यांचं तोंड इकडच्या बाजूने केलं, आता यांचं तिकडे करायचं, असं करायचं आपल्याला. ठीक आहे, तर तुम्ही याच एकाच बाजूने करायचं असेल तरीही करू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तर त्या बाजूने 5 प्लेट झाल्या आणि या बाजूने पण मी 5 प्लेट बनवून घेते. ठीक आहे, म्हणजे अशा आपल्या 10 प्लेट तयार होणार आहे. तर हे बघा अगदी सावकाश. आणि आता हे बघा आपली ही शेवटची प्लेट आहे. ठीक आहे, हे बघा, तर अशा प्रकारे एका बाजूने पूर्ण प्लेट देऊन झालेले आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने प्लेट द्यायची आहे. तर दुसरी बाजू पलटून घेतली आणि हे बघा, तर हे बघा अशा प्रकारे आता तर हे बघा अशा प्रकारे हळूहळू आपल्याला या प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. हे बघा अगदी सावकाशपणे. आणि हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित एका हाताने, हे बघा दोन्ही हाताने अशा प्रकारे प्लेट घ्यायची. आणि हे बघा आता मी अपोजिट साईडने घेत आहे. ठीक आहे, हे आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा आपली ही शेवटची प्लेट. अशा प्रकारे मी सर्व प्लेट ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपल्याला हे बघा कट करून घ्यायचा आहे, धागा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आता हे बघा तर अगदी सुंदर अशा प्लेट इथे आलेल्या आहेत, काहीही अडचण नाही. त्यावरती आता अशा प्रकारे आपला जो पेपर कटिंग आहे, बाहीचं पेपर कटिंग आपण करून घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, आपली जी दंडघेराची बाजू आहे तर तुम्ही पेपर कटिंग लावल्यानंतरही तिथे ती पट्टी बसवू शकता किंवा अगोदरही बसवून घेतली तरी काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे साधारणतः मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतली आहे, 1.5 ते 1.75 इंचाची. आणि ही अशा प्रकारे आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. आणि ही जी पफ स्लीव्ज आहे ही बिना अस्तरची आहे, इथे मी अस्तर लावणार नाही हिला, कारण अस्तर लावल्याने काय होतं आपल्याला जो पफ आपल्याला हवा आहे तो येत नाही. किंवा मग आपल्याला जर अस्तर लावून पफ स्लीव्ज बनवायची असेल तर आपल्याला अस्तर आणि बाही दोन्ही जोडून आपल्याला व्यवस्थित तिथे पूर्ण पफ देऊन घ्यायचा असतो, कारण आपल्याला जेवढं ब्लाऊज पीस घ्यायचं आहे तेवढंच आपल्याला अस्तर घ्यावं लागतं. ठीक आहे, तर त्यानंतर मी हे बघा ही पट्टी जोडून घेतली आणि हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलं, म्हणजे धागे वगैरे निघणार नाही. तर अस्तर जोडून जर करायची असेल तर तीही तुम्ही बाही बनवू शकता, परंतु आपण कसा हा डबल कपडा घेतला, अगोदर पूर्ण अस्तर चौकोनी पूर्ण आपला जो कपडा आहे त्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही पफ द्यायचा आहे. ठीक आहे, पफ जे आहे ते पाडायचे आहेत, ज्या प्लेट आहे त्या तुम्ही नंतर पाडायच्या आहे अशा प्रकारे जर अस्तर जोडायचं असेल तर, तरीही छान पफ बसतो. आणि जर तुम्ही अशा प्रकारे प्लेट देऊन घेतल्या आणि नॉर्मल आपला जो पेपर आहे त्याच साईजमध्ये तुम्ही जर अस्तरचं कटिंग केलं तर आपल्याला एवढा जसा पफ हवा आहे तसा येत नाही. तर ज्या ताईंना अगदी कमी पफ हवा आहे, जास्त पफ यायला नको परंतु प्लेट खूप हव्या आहेत, तर मग त्या ताई ती पद्धत वापरू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही मी ही जी पट्टी आहे ही जोडून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारे. आता ही खालची जी आहे ही दंडघेराची बाजू आहे आपली. ठीक आहे. आणि हे बघा हा पेपर मी असा व्यवस्थित ठेवून घेते. तर हा साईडने पण आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मार्किंग करूनही तुम्ही करू शकता, परंतु पेपर जर असा ठेवला आपण त्याच्यावरती तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. तर हे बघा मी आता पेपर ठेवून तुम्हाला अगोदर मी तुम्हाला पेपर ठेवून मार्किंग करून तशा प्रकारे पण करू शकता, परंतु काय होतं मग प्लेट एखादी पुढे एखादी मागे असं होतं, त्यामुळे व्यवस्थित पेपर ठेवून जर केलं तर अतिउत्तम. तर मी पेपर ठेवलेला आहे आणि दंडघेराच्या बाजूने अगोदर शिलाई करून घेते. ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि आपण जी दंडघेराला पट्टी बसवलेली आहे ती जर आपण पेपरच्या नंतर अगोदर पेपर लावून घेतल्यानंतर पट्टी बसवली तर आतमध्ये पट्टीमध्ये पेपर तसाच राहतो, कारण तो आपल्याला काढता येत नाही. ठीक आहे. त्यामुळे ती पट्टी बसवून घ्यायची आणि नंतर पेपर लावून घ्यायचा. ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे हळूवारपणे ह्या इथे पण आपल्याला पेपर जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर प्लेट पण आपल्या खालच्या पण व्यवस्थित आहे की नाही हे पण चेक करत करत आपल्याला हा पेपर जोडून घ्यायचा आहे आणि त्याच्याच मापामध्ये आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा पूर्ण पेपरच्या साईज, कारण आपली ही परफेक्ट बाही आहे, जी पेपरची बाही आहे ती आपली परफेक्ट आहे. ठीक आहे. तर त्यामुळे हे बघा आता हा साईडचा कपडा जो आहे तो मी कट करून घेत आहे. तर बघू शकता. आणि आता जो पेपर आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा हळूवारपणे असा काढून घ्यायचा आहे, कारण आपलं इथे आपण अस्तर वगैरे लावलेलं नाही, तर एखादी जर शिलाई उसवली तर धागे वगैरे निघण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला हळूहळू हा पेपर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे पफ स्लीव्ज बनवण्याची खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि खूप महत्त्वाच्या टिप्स देखील दिलेल्या आहे इथे. तर तुम्हाला ही पफ स्लीव्ज कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे पफ स्लीव्ज नक्की बनवून बघा, खूप सुंदर अशी दिसते. बघू शकता तुम्ही हातावर ठेवलेली आहे फक्त, खूप सुंदर अशी ही पफ स्लीव्ज दिसत आहे. तर अशा प्रकारे नक्की बनवा आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर चला मग परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.